नमस्कार मित्रांनो, बघू शकता मिसळ किती मस्त आहे, एकदम मस्त मिसळ आहे. हे जुन्नर शहरातली एकमेव प्रसिद्ध अशी मिसळ आहे, गुरुदत्त मिसळ हाऊस म्हणून. स्टँडच्या समोरच दुकान हॉटेल आहे त्यांचं नाही का, एकदम फेमस फेमस मिसळ आहे. कधी जुन्नरला गेले तर एक वेळ अवश्य भेट द्या. बघू शकता हे लोकेशन मित्रांनो <clears throat> कशा पद्धतीने. इकडे बाजूला शिवनेरी किल्ला आहे, बघू शकता, जवळच आहे जुन्नरच्या अगदी पाच किलोमीटर अंतरावर. याच ठिकाणी बघू शकता आपण, याच ठिकाणी जुन्नर जवळचं प्रसिद्ध प्रसिद्ध ठिकाण आहे लेण्याद्री म्हणून. याच ठिकाणी पोचलोय. बघा बायको कशी चढते, तिला पहिल्यांदाच आणलंय लग्न झाल्यापासून इकडं नाही का. कसं काय हाय करते मला काय ना, जसं काय मी नवीनच आलो इकडं, तीच नवीन आली आणि मला हाय कर राहिली. ती दाखवते मला कशात लेणी वगैरे नाही का, जसं काय मला माहितीच नाही. <laughs> आणि मग आम्ही याच ठिकाणी चढायला सुरुवात केली. ऊनही खूप झालं होतं. आणि याच ठिकाणी बघू शकता इथं फार असं खूप अशी गर्दी आहे, लोक उतरतात, शैक्षणिक सहली वगैरे येतात इथं नाही का.
शैक्षणिक सहली वगैरे.
याच ठिकाणी बायको लगेच दमली, दोन चार पायऱ्या चढल्या तर लगेच <laughs> काय नकारा कसं काय. आणि मग लोक बघू शकता ला शैक्षणिक सहली येतात खालून नाही का. सहलीचाच दिवस होता नाही का, डिसेंबर महिना चालू आहे, त्यामुळं मग बघा माझा चेहरा कसा होऊन गेला गाडीवरती मित्रांनो. आणि मग बसत उठत बसत उठत चालू आहे आम्ही. मी एकटा असतो तर कधीच पोचलो असतो वरती, बायकोमुळे मग बसत उठत जायला लागते मला. आणि मग <clears throat> दाखवतो याच ठिकाणचं हो कसं काय चालू आहे आता हळूहळू वरती नाही का. आणि मग
पंधराशे रुपये ते पालखीचं सांगा ना.
पण पाय त्या ठिकाणी पालखी आहे मित्रांनो, खालून जर एखाद्या व्यक्तीला जर जाता येत नसेल तर एका माकड बघू शकता.
पालखी होती.
आणि मग इकडं नाही का पाणी इथं नाही का हात वगैरे धुवायला, पिण्याचंच पाणी पण त्याने वापरतात असं. त्या माकडं बघा खा टपूनच राहिलेलं असतात कोणाची बॅग बिग हिसकायला. आणि मग इथं नाही का काय काय फार चपला काढून झालं जसं काय नवीन आलेले. हे पालखी बघू शकता मित्रांनो, याच ठिकाणी पाचशे रुपये भाडे, पंधराशे रुपये भाडे सॉरी.
पंधराशे.
याच ठिकाणी खूप मेहनतीचं काम आहे नाही का, हे लोक त्यासाठीच असतात या यांच्या वतीनं नाही का, ट्रस्टच्या वतीनं, देवस्थान ट्रस्टच्या वतीने लोकांना ने आणं करण्यासाठी असतात. त्यांना काय रोज येते आपल्याला नाही माहिती काय, पण खूप असं चांगलं काम आहे मित्रांनो हे. ज्या भावी भक्तांना वरती चढण्यासाठी त्रास होतोय किंवा ज्यांचं वय झालेलं आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असा पाळणा आहे हा. लोक दरवर्षी याच ठिकाणी, आम्ही याच ठिकाणी पोचलेलो आहे वरती लेण्यांच्या तिथं नाही का, जवळच गणपती मंदिराच्या जवळच हे पाळणे बघू शकता मित्रांनो. गर्दी आज काय काही एवढी नाही आहे इथं. लोक येऊन इथं विश्रांतीसाठी थांबतात थोड्या वेळ. लहान लहान मुलं पाळणं या ठिकाणी छान आहेत खूप. अतिशय कोरीव काम आहे जुन्या काळातलं नाही का. हे लोक पहिल्याच माहिती थांबल्याच्या नंतर पहिल्यांदा गेल्यानंतर समोरच हे दिसते. आतमध्ये गेलं बघू शकता व्ह्यू कसं काय. आणि मग बघू शकता इथनं आताच्या काळात तर कोणीच करू शकत नाही एवढं कोरीव काम. खूप मस्त आहे ना, बघू शकता. असं जसं काही घरासारखंच आहे बरं. एवढं कोरीव काम कोणी केलं असेल ना, धन्य आहे त्याच्या पुढं. आणि मग नाही का बघू शकता हे गणपती मंदिर आतमध्ये गेलो आम्ही नाही का. खूप गर्दी असते तिथं, दर्शनासाठी थांबावं लागते मागं. आतमध्ये इथं काय आहे काय माहिती नाही आम्हाला.
रूमात दुसरे.
रूमात आतमध्ये नाही का असं काय कशासाठी बनवले ते काय माहिती नाही आम्हाला. तुम्ही जर गेले तर कधी एक वेळा अवश्य भेट द्या. आणि तिथं सांगायला कोणी गाईड नसते, विचारायचं कोणाला तरी असतं नाही का. मग आम्ही तिथून निघालो, आलो इकडं दुसऱ्या लेण्यांमध्ये नाही का. खूप मस्त लेण्यात. आणि मग हे याच्यासाठी बनवलेलं आहे संरक्षणासाठी. आणि मग इथून वरती गेलो, इथून खालून वरून दृश्य बघू शकता खालचं वातावरण. पायऱ्या बियऱ्या कोरीव काम आहे मस्त. अंधार आहे आता, खूप भीती वाटते. आणि काय नाही, गावाकडचं असल्यामुळे आम्हाला काय वाटत नाही एवढं. इथून हे बोळ आहे डायरेक्ट त्या साईडला जायला, त्या साईडला पण रूम आहे, तिथून जाऊ शकता. बघा हे जागा आहे जायला. मी पण इथं अडकलो होतो, गेलो होतो तर, पण नंतर मग घुसलो, आलं जाता मला नाही का. नंतर इथं ब बसायला जागा आहे मस्त. इथं पण असं पाऊस आल्यावर तर खूप मस्त आहे पावसाळ्यामध्ये नाही का, लपायला जागा इथं बसायला, आराम करायला. कारण एवढं आपण दमून आलेलो असतोय, आराम विश्रांती घेऊ शकता मित्रांनो याच ठिकाणी. वरून बघू शकता या लेण्याद्री गावचा व्ह्यू खूप मस्त आहे. या ठिकाणी इथं हे समोर थांबलोय आम्ही जरा आराम करायला इथं. आणि मग या ठिकाणी इथून जुन्नर बरंच लांब आहे. हे माकडं बघू शकता कसे उड्या मारतात. खूप काही माकडं असले लेण्याद्रीला गेल्यावर माकडं बसून मग गेल्यावरती.